नवीन आहे, पण मोठे दिग्गज बाळासाहेब पाटील, पृथ्वीराज चव्हाण, अशोक पवार साहेब, राजेश टोपे साहेब, बाळासाहेब थोरात, यशोमती ठाकूर, अशोक पवार, संग्राम थोपटे,
बाळासाहेब नऊ वेळाचे आमदार,
सगळे बाळासाहेब थोरात चांगलं काम करतात. हे सगळे तिथं पराभूत होतात आणि पडळकर सारखे तिथं निवडून येतात.
साठ हजारांनी.
म्हणजे शेवटी महाराष्ट्रामध्ये काय चाललंय हा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. राजेश टोपे साहेबांचे तर आई वारले कोविडमध्ये, कोरोनामध्ये, तरी पण ते लोकांसाठी काम तिथं करत राहील. बाळासाहेब पाटील कराडमध्ये उत्तम काम करतात. अशोक पवार पण शिरूरमध्ये कधीही त्यांना फोन केला, काहीही काम असेल, रात्री दोन वाजता पण ते लोकांसाठी तिथं धावून जातात, तरी पण त्यांना पराभव तिथं स्वीकारावा लागेल. आणि जर हे सगळे तिथं पडत असतील तर मग आपण एक चांगली टक्कर दिली, आपण टिकलो या वातावरणामध्ये,
दादांच्या दादांच्या विरोधात पहिल्यापासून सगळ्यांचं डिपॉझिट जप्त व्हायचं.
जप्त व्हायचंय, आपण टिकलो. आपण जर आता काम करत राहिलो, चिकाटी नाही सोडली ना, तर मग पाच वर्षानंतर शंभर टक्के आपलं सीट लागेल. आज मी तरुण आहे, माझ्याकडे वय आहे, मी
आणि हे सगळे येणारी पिढी युगेंद्र दादा तुमची आहे, तुम्हाला पुढची साथ आहे.
मी प्रयत्न मी मी प्रयत्न करत राहीन, मी प्रयत्न करू शकतो आणि मी करत राहीन. आणि येणारा काळ आपला ते पण आता या पाच वर्षामध्ये आपल्याला सगळे स्थानिक स्वराज्य संस्थेची सगळ्या निवडणुका आपल्याला लढवायच्या ते चालूच होते.
आता चालूच होणार.
तुमचा कारखाना नाही, पण छत्रपती आणि माळेगाव लवकरच आता चार पाच सहा महिन्यामध्ये छत्रपती आणि माळेगावचे निवडणुका येतील. तुमचा कारखाना बहुतेक दोन वर्षानंतर, दीड वर्षानंतर निवडणुका येतील.
दीड वर्ष राहील.
पण हे दीड वर्ष तुम्ही तयारी आत्तापासूनच सुरू करा. वर्ष कसं जाईल कळणार पण नाही.
नाही केलं.
आत्तापासूनच तुम्ही सगळ्या सभासदांना भेटायला सुरू करा, तुमचं काम सुरू करा, कारखाना डोळ्यासमोर ठेवा. पण आपला बारामती नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, हे सगळे निवडणुका आता येतील. तिथं आपण ताकदीने उतरलं पाहिजे, तिथं आपण चांगल्या पद्धतीने लढलं पाहिजे. म्हणजे आपले कार्यकर्ते तिथं मजबूत होतात, कार्यकर्त्यांची एक चांगली फळी तिथं तयार होती, त्यांना तिथं ताकद मिळते. आणि आज एकही संस्था आपल्याकडे नसताना एवढी मतं आपल्याला मिळाली, ऐंशी हजार एकही संस्था नसताना त्यांचे कामगारच तिथं पाच सहा हजार असतील तालुक्यामध्ये.
काय नसतं.
फक्त कामगार, कारखाना, दूध संघ हे सगळं जर तुम्ही एकत्र केले तर.
तिन्ही कारखाने मिळूनच त्यांचे अडीच एक हजार तिथे कामगार असतील, दोन हजार.
अडीच इंटू पाच पकडायचे, पाच घरातले.
हो हो तसं आपल्याकडे काही नसताना एवढा आपल्याला लोकांनी साथ दिला.
या गावातले दादा शंभर पोरं कारखान्यात कामाला आहेत. आपल्या विरोधात विरोध पार्टीला.
पाच मी काय बोलायचं नाही.
काय शेवटी गरीबाला हाताला काम मिळतंय, ठीक आहे.
हा
जर गरीब घेतले असतील तर,
हा
नाहीतर भरपूर, नाहीतर कारखान्यामध्ये सगळे त्यांनी घरातलेच घेतले सगळीकडं.
सात सात आणि आठ आठ, सात सात आणि आठ आठ.
चारशे पाचशे टन ऊस जातो त्यांना कामाला घेतलं.
पण आता पण हेच मुद्दे तुम्ही आता इलेक्शनला मांडले पाहिजेत.
मग
हेच मुद्दे जेव्हा तुमच्या कारखान्याचं इलेक्शन येईल, हे सगळे मुद्दे आहेत तुमच्याकडे मांडायला.
हो दादा, पुतण्या नातून आमकं
आणि ज्यांचे घेतले नाही,
तुम्ही ते
तमकं एकाच घरातले सगळे.
ज्यांची लोक घेतले नाही, अशा सभासदांना तुम्ही भेटा.
टाकलंय ना, ते काढा, नाही आवाज रेकॉर्ड होत नाही. माईक मध्ये आवाज यायचा.
ती संख्या जास्त असेल ना, का नाही? ज्यांचे लोक घेतले नाही सभासद ते जास्त असतील का नाही? हे सगळं आपण करू शकतो. कष्ट घेत राहू, कार्यकर्ते आपण मजबूत करू. पाच वर्षामध्ये एक नवीन फळी आपण कार्यकर्त्यांची तयार करू आणि मग परत एकदा आपण विधानसभेला समोर जाऊ आणि शंभर टक्के आपण तिथं निवडून येऊ. एखाद्या वेळी.